शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.
साहेब, शेतकऱ्याची तळमळ लक्षात घ्या. इथं सर्व शेतकरी जमा झालेत. गेली अनेक दिवसापासून शेतकऱ्याला लाईट वेळेत मिळत नाही. आता हे रब्बी पिकांचे हा जो मोसम आहे हा जर निघून गेला, कांदा लागवडी, बटाटा असो, गहू असो, ह्या बियाणांच्या आता जे आणले शेतकऱ्यांनी, तसंही बी शेतकरी हातगाईला आलेला आहे आणि त्याला वेळेत जर ह्या मालाची लागवड नाही झाली तर शेतकऱ्यांनी करायचं काय? शेवटी आले का तिथंच आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यांना. हीच परिस्थिती तुम्ही तयार करणार का?
नाही नाही, ते बाकी सांगू नका म्हणा, तुम्ही इथे या, तुम्ही इथे या म्हणा.
तुम्ही इथं या आणि शेतकऱ्याला उत्तर द्या.
ते बाकीचं फोनवर काही सांगू नका म्हणा, इथे या म्हणा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील सबस्टेशनवरून साकूर पठार भागातील गावांना वीज सुरळीत भेटत नसून शेतकऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. तर विजेअभावी शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेली पिकं जळून चालली आहेत. वारंवार महावितरण कार्यालयाकडे कागदोपत्री व्यवहार करून देखील याकडे तालुक्याचे अधिकारी दुर्लक्ष करतायत, असा आरोप साकूर ग्रामस्थांनी केलाय. आज 6 जानेवारीला साकूर पठार भागातील ग्रामस्थांनी साकूर सबस्टेशन या ठिकाणी निवेदन दिलंय. जर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर येत्या 8 दिवसामध्ये नाशिक पुणे महामार्ग बंद करू, असा इशारा साकूर पठार भागातील ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदिकराव खेमनर, ज्येष्ठ नेते लहानू पाटील खेमनर, विठ्ठलराव भागवत, दिनकर भगत, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, गुलाबराजे भोसले, माजी सरपंच भाऊसाहेब डोलनर, रऊभाई शेख, उपसरपंच पोपट कुदनर, चेअरमन नामदेव खेमनर, सचिन पाटील खेमनर, उत्तम कुदनर, चेअरमन रुपेश धुळगंड, उद्योजक बन्सी पारधी, साहिल धुळगंड यांची उपस्थिती होती. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर आंदोलन करू असा इशारा दिल्यानंतर फोनच्या माध्यमातून महावितरणचे अधिकारी DY Patil यांनी 1 तासामध्ये वीज पुरवठा सुरळीत करू असं आश्वासन दिलं. तर आमदार सत्यजित तांबे यांनी देखील दूरध्वनीवरून अधिकाऱ्यांना चांगलेच खडे बोल सुनावलेत.
मग आता सुरळीत लाईट कधी होईल साहेब? ही एकदम सुरळीत.
ऐका ना, हे कशामुळे झालं तेही सांगतो.
हा.
काय झालं की आता एकदम लोड वाढला का, तर प्रत्येकच जणाला वाटतं की माझं आजच झालं पाहिजे, आजच झालं पाहिजे. मग त्यांच्या त्या शेतकऱ्यांची चूक आहे असं आमचं अजिबात म्हणणं नाही. परंतु काय झालं की
काहीच
नाही
आपल्याला
नाही.
नाही,
तो मुख्यमंत्री रोज बोंबलतोय म्हणा, दिवसा लाईट द्यायची, दिवसा द्यायची.
लोड असतो, बरोबर आहे
इथं कशीच नाही
अहो
विषयानुसार.
240 अँपिअर, बरोबर? तो जर 300 अँपिअरच्या पुढे गेला, बरोबर, 350 अँपिअरच्या पुढे गेला तर तार तुटणं म्हणजे आता ठीक आहे, आता हे बोलणं चुकीचं होईल, परंतु त्याच्यामुळे आमचा मेन लाईनचा तार तुटलेला आहे, आता तुम्हाला माहितीच पडलं असेल तिथे गेल्यावर, बरोबर?
बर, हा बोला. हा, हे तर आता तुटली साहेब, अगोदरचा प्रश्न आहे हा.
हो ना, अगोदरचा हा ट्रान्सफॉर्मर ठेवण्यामध्ये जे आहे ना, मग त्यावेळेस ते सबस्टेशनची जागा छोटी ना
हा हा
प्रश्न झाला, काही सांगायचं की आपण काहीतरी.
कारण आम्हाला तो ट्रान्सफॉर्मर ठेवायचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे झालं ना त्याच्यानंतर
तुम्ही बाकी सांगूच नका, आज सुरळीत होईल का?
साहेब, मग सुरळीत वीज पुरवठा तुम्ही कधी कंटिन्यू करणार हे सांगा, स्पष्ट सांगा आणि खरं उत्तर द्या.
बाकी सांगूच नका, बाकी सांगूच नका मला.
का हे सुरळीत नाही तर तुम्ही इथं हजर व्हा, आम्हाला सगळं शेतकऱ्यांना प्रश्न त्यांचे आहेत ते तुम्ही सोडा, आमचं ऐका तुम्ही. का आमच्या ज्या अडचणी त्या सॉल्व्ह कधी होतील ते हा प्रश्न तुमचा झालं, हे असं झालं तसं झालं, पण शेतकऱ्यांना व्यवस्थित ही राईट कधी मिळेल हे सांगा खरं, आणि जे आहे ते खरं सांगा.
अहो अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या ते एक तासामध्ये ते होईल ना. एजन्सीवाले गेले तिथे पोहोचले, त्यांनी तो तार जोडला की लाईन चालू होईल तुमची.
तो बार बार
ब्रेकडाउन बार बार क्यों हो रहा है?
अभी अपन ट्रांसफार्मर बिठा रहे थे, ट्रांसफार्मर इंस्टॉल कर रहे थे, उसकी वजह से 3 दिन अपन शटडाउन लिए थे, 28 तारीख को, 30 तारीख को और 2 तारीख को।
एक 2 मिनट थांबा सर. हाँ. अच्छा.
तो उसके बाद वो नया ट्रांसफार्मर लोड थोड़ा सा पहले कम देना पड़ता लोड, क्योंकि न्यू ट्रांसफार्मर उसके हिसाब से लोड थोड़ा कम देना पड़ता पहले। फिर अभी 2-3 दिन में क्लियर हो जाएगा। 33 की भी लाइन की भी काम नहीं रही, काम चालू है। और अपन एक 5 की जगह पे एक 10 का ट्रांसफार्मर बिठाए अर्बन का, तो अभी क्लियर हो जाएगा सर।
कल तक क्लियर हो जाएगा आपका बोलना है?
हो, अभी सप्लाई चालू हो गई है। हाँ, अभी सप्लाई चालू हो गई है। हाँ,
ठीक है, ठीक है, जरा ध्यान देना वहाँ पे, है ना?
ठीक है सर। हाँ।
दादा, यांना काहीच कळत नाही. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशीच बोलावं लागेल तुम्हाला.
हा, मी थोरातांशी बोलतो, पण पहिले समजून घेतलं काय आहे, ते नवीन ट्रान्सफॉर्मर लावलंय, त्याच्यामुळे लोड हळूहळू वाढवा लागतो. आज त्यांनी वाढवलेला आहे.
हां हां हां.
आता ते म्हटले उद्यापासून सगळं सुरळीत होईल.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.